ग्लोबल इंडिया महिला फाउंडेशन आणि ग्लोबल इंडिया व्हेंचर हब प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं कॅन्सरमुक्त अभियानात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सन्मान झाला. बदललेल्या जीवनशैलीमुळे महिलांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत, त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच कंपनीच्या हॅपी वुमन सॅनिटरी नॅपकिन या उत्पादनाची माहिती देण्यात आली. ग्लोबल इंडिया महिला फाउंडेशन आणि ग्लोबल इंडिया व्हेंचर हब प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं महिलांसाठी कॅन्सरमुक्त अभियान सुरू आहे. उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं झाली. कॅन्सर मुक्तीसाठी जनजागृती हा महत्त्वाचा विषय असून हॅप्पी वुमन सॅनिटरी नॅपकिन उद्योगाच्या माध्यमातून महिलांना आरोग्याबद्दल जागरूक केलं जात आहे. त्याबद्दल भुयेवाडीच्या सरपंच राणीताई पाटील यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी सुरेखा सुतार यांना अर्धा तोळं सोन्याचं नाणं देऊन त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी आरोग्य योजनेची आणि कॅन्सर उपचाराबद्दल असलेल्या पॉलिसीची माहिती एल आय सीचे व्यवस्थापक संजय पाटील यांनी दिली. तर रणरागिणी फाउंडेशनच्या अध्यक्ष रेखा पाटील, मैत्री उद्योजिका ग्रुपच्या अनुराधा गोलिपकर, उद्योजिका नीलम बांदेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी महिला सक्षमीकरणासाठी उल्लेखनीय कामगिरी केलेल्या तीसपेक्षा अधिक महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सचिन बुडके यांनी उत्पादनातील विविध बदल, वैशिष्ट्य याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी कंपनीच्या लीडर्स आणि पदाधिकारी उपस्थित होते.